हातकणंगले इथं सुरू असलेल्या अंजनशलाका प्रतिष्ठा महोत्सवामध्ये भगवंतांचं नामकरण, शिक्षण, लग्न उत्सव असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी आचार्यश्रींनी भगवंतांच्या या सोहळ्यासंबंधित उपस्थितांना मार्गदर्शन केलं. हातकणंगले इथं नूतन शंकेश्वर पार्श्वनाथ तीर्थंकरांच्या मंदिरामध्ये अंजनशलाका प्रतिष्ठा महोत्सव सुरू असून तीर्थंकरांच्या जन्माची वार्ता समजल्यानंतर राजदरबारामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राजज्योतिषांच्या वतीनं तीर्थंकरांची कुंडली वाचन झालं. त्यानंतर त्यांचा नामकरण विधी, पाठशाळेच्या माध्यमातून गुरुवर्यांनी केलेलं धर्म मार्गदर्शन, तीर्थंकरांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी आचार्य श्री जिनमनी प्रभू सुरीश्वरजी यांनी उपस्थित धर्मबांधवांना उपदेश केला. या पंचकल्याणक महोत्सवामध्ये प्रत्येक धार्मिक विधीमध्ये पूर्ण तन मनानं सहभागी झाल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. आजचे धार्मिक विधी समजून घेऊन त्याचा वापर रोजच्या जगण्यामध्ये होऊ शकतो असं आचार्य म्हणाले. त्यानंतर विविध धार्मिक उत्सव संपन्न झाले. या कार्यक्रमाला माजी आमदार सुजित मिणचेकर, उद्योगपती राजेंद्र मालू, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेश चव्हाण, दीपक वाडकर यांच्यासह मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.